दोन्ही सलामीचे बॅटर मैदानामध्ये विराजमान आहेत, विराज आणि संदीप. पहिला चेंडू, पहिला स्टॅप, चांगला चेंडू अटेम्प्ट केलेला आहे. स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका. उत्तम सर गाडी सर कहते चलो, स्वतःला कधी उद्ध्वस्त देऊ होऊ देऊ नका, कारण लोक डासाच्या गाच्या विटा सुद्धा सोडतात. सकाळी अशा प्रकारे तुटून पडायचं, जिंकलो तर इतिहास आणि हरलो तरी इतिहासच घडला पाहिजे. बॅट घेऊन कोण बॅट घेऊन मध्ये उभा तरी साईडला व्हायचं, समोर समोर. हा आता कॅमेरामॅन कॅमेरामॅन राहा समोर थोडं साईडला, थोडं युट्यूबच्या माध्यमातून ही स्पर्धा टेलिकास्ट होत आहे.
काय काय मगाशी
दोनशे छप्पन्न देशामध्ये ही स्पर्धा लाईव्ह होत आहे मित्रांनो. पुन्हा एकदा टाकला चेंडू आणि आता मात्र half tracker ball, no plus आणि तीन धावा झाले आहेत.
अडकतोय. माझ्या इथं
कौन कहता है कि अलार्म आदमी को जगाता है, कौन कहता है कि अलार्म आदमी को जगाता है, अलार्म आदमी को नहीं जगाता, अपनी जिम्मेदारी.
माझ्या इथं बरोबर चालतंय.
ओहो काय शॉट मारला. आणि आमच्या पहिले बॅक टू बॅक ते तीन डॉट बॉल, पण तो नंतर मात्र चांगलं कमबॅक म्हणावं लागेल. पुन्हा एकदा टॅप, चांगला वेळ घेतला. पत्र वाचलं म्हणजे वर्तमानपत्र शेवटचं एवढा वेळ घेतलेला आहे.
ठीक आहे ठीक आहे.
अरे काय करतोय?
धावसंख्या झाले नऊ धावा झाले.
हा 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 तुला घेऊ.
एक होतं समाप्त, धावसंख्या मात्र झालेली आहे नऊ धावा झाले. बॉलिंगसाठी आलेला आहे Mayuresh, right up of the wicket, स्ट्राईकला आहे. आणि पहिलाच स्वर चेंडू दिशाहीन गोलंदाजी.
दिसतंय काय?
धावा झाले दहा धावा. पुन्हा एकदा वाईट, वाईट ते वाईट, डॉट बॉल. आता मात्र एक धाव, धावसंख्या झाले अकरा धावा फलकावर लगावले गेलेले आहेत.
साईडला थोडं त्या साईडला सरकायला.
मी सांगून काय कर, स्कोर काय?
हा दहा.
फक्त पुश केले, पुश करो और खुश रहो.
दोन बॉल अकरा नाही.
चेन्या दादा, चेन्या दादा ओव्हर. हा काय असं उलट आहे.
धावसंख्या चौदा आलेली आहे. टाकला चेंडू, पंचाने मात्र एक धाव घोषित केली आहे. पंधरा धावा फलकावर लगावल्या गेले आहेत. पुन्हा एकदा चॉप केला चेंडू, पंच दोन धावेसाठी. धावसंख्या झाले सतरा. चांगली बॅटिंग नक्की तुम्हाला सामने खेळताना वाडा कोणाचा असतो बघूया, राडा कोणता संघ करतोय. कारण का सिंह स्वतःला दाखल राजा मानला जातो. जंगलामध्ये निवडणुका होत नसतात. आणि चेंडू मात्र झालेले आहेत तीन. सचिन पंचाने एक धाव घोषित केलेली आहे. दोन्ही पंच चांगली कामगिरी करताना सातत्याने सकाळपासून अकरा वाजल्यापासून हे पंच आपली कामगिरी करतायत. आणि गुणलेखक निकेतन नांदगावकर आणि निरंजन हे सुद्धा लाभलेले आहेत आम्हाला दोन दिवस सातत्याने त्यांची सुद्धा कामगिरी अशी तुम्हाला पाहायला भेटेल. पुन्हा एकदा टाकला चेंडू, अकरा प्रयत्न, फटका फसलेला आहे. धावा मात्र बनवायचे आहेत. धावसंख्या झाली एकोणीस.
एकोणीस रन झाले.
थांबा दोन मिनिट सामना थांबवायचे. दोन लेखक मागवलेले आहेत मित्रांनो आणि ते सातत्याने आपली कामगिरी करत आहेत. आणि तीन ओव्हरच्या समाप्तीनंतर धावसंख्या झाली आहे
विशाल मामा आलाय बॉलिंगला.
एकोणीस. संतोष सर, अहो पहिला चेंडू परतावा लागेल फलंदाजला. बॅक टू the pavilion. ना ना ना, गलती को माफी नाही. आणि सायली मॅडम कहते चलो, गणपतीमध्ये गणपतीमध्ये जर तुमचा मुलगा अचानक प्रसाद वाटायला पुढे जाऊ लागला तर समजावं की होणारी सून आरतीला आलेली आहे, बरोबर ना?
किपिंग
होणारी सून आरतीला आलेली आहे. धावसंख्या झाले एकोणीस धावा.
एकोणीस रन झाले.
एक चेंडू एकोणीस धावा आतापर्यंत फलकावर लगावले गेलेले आहेत. स्ट्राईकला बॅटर साहिल, नाम आहे साहिल, साहिल विशाल टू साहिल असा लागणार सामना. आता मात्र चांगला कटवलेला आहे. कव्हर एक्स्ट्रा कव्हरच्या दिशेने ट्रॅव्हल झाला.
पुन्हा एकदा संतोष, आता माझा दिशाहीन गोलंदाजी. धावसंख्या झाले
वीस
एकवीस आणि चांगली रनिंग बिटवीन the wicket. धावा झाल्या बावीस.
बावीस रन दिले.
शेवटचं षटक चालू आहे. धावसंख्या झाली आहे
सहा बॉलचे.
बावीस.
अभी
एक धाव, तेवीस धावा फलकावर लगावले गेलेले आहेत. चार चेंडू झाले, शेवटचे दोन चेंडू आणि निर्णायक असतील. दोन चेंडू मध्ये किती धावा येतील याच्याकडे नक्की सर्वांचं लक्ष असेल. हो हो, आता मात्र फर्निचर लॉस, फलंदाज back to the pavilion.
आउट आहे, आउट आहे. Bowling bowling.
Uttam sir, काही चेंडू एक म्हैस जंगलात जंगलात घाबरून पळत होती. एक उंदराने विचारलं, अगं इतकी का पळतेस? म्हैस म्हणाली, जंगलात पोलीस आले हत्ती पकडायला. उंदीर म्हणाला, पण तू तर म्हैस आहेस, तू का पळतेस? म्हैस म्हणाली, मित्रा हा भारत आहे, एकदा त्याने पकडलं की पुढची वीस वर्ष कोर्टात सिद्ध करावं लागेल की मी हत्ती नाही म्हैस आहे.
चौथी ओव्हर चालू आहे. लास्ट बॉल
धावसंख्या झाले तेवीस धावा. तेवीस धावा फलकावर लगावले गेलेले आहेत.
तेवीस झाले, तेवीस. तेवीस.
शेवटचा चेंडू आहे.
लास्ट बॉल आहे.
स्ट्रायकर विनायक. विनायक मला नक्कीच मला आठवण झाली. जाऊया बॉल नंतर. ओहो, पहिलाच बॉल अटेम्प्ट केलेला आहे. विनायकच्या वरून मला एक आठवण झालेली आहे, लालबाग जैसा सेवक नाही, भरत जैसा भाई नाही.
काही बोलतोय तो.
गौरव सर हे आलेले आहेत. सर तुम्ही आलात, आमच्या कार्यक्रमात शोभा वाढवलात, असं ग्रहण करायचे आहे आणि अजून आमच्या कार्यक्रमात शोभा वाढवायची आहे.
हो.
सामन्याला सुरुवात झालेली आहे. फ्लॅट संस्कृती, लहान मुले पॅडी सर या बॉल नंतर जाऊ, हे ओव्हर नंतर जाऊ फ्लॅट संस्कृतीकडे. ओहो, पहिला चेंडू चांगला गॅदर केलेला आहे. कव्हर मारला चेंडू. आता मात्र चॉप केला चेंडू. धावा झाल्या तीन धावा फलकावर लगावल्या गेल्या आहेत. फ्लॅट संस्कृती, लहान मुले पाळणाघरात, मोठी माणसे वृद्धाश्रमात, नवरा बायको दिवसभर पैशाच्या मागे आणि ज्या घराच्या हजारो रुपये हप्ता भरतात त्या त्या घराला मात्र दिवसभर कुलूप.
दोन आहेत. दोन आहेत. हा, दोन आहेत.
ही फ्लॅट संस्कृती आहे मित्रांनो. धावसंख्या झाले पाच धावा.
पाच. हा, दोन आहेत, पाच झाले. पाच रन. पंचवीस.
सात.
चांगला चॉप केला चेंडू.
एक रन.
धावसंख्या झाले सात. एम एस धोनीचा जर्सी क्रमांक सुद्धा
सात रन झाले, दोन रन आहे.
सात रन, दोन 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 दिले, सात झाले.
सात आहे, कारण का धाव धावा मात्र झाले सात.
हा.
हा, लवली रे. आठ झाले, आठ.
आठ.
ओव्हर ओव्हर आठ.
सुधीर वरखडे हाडवैद्य, चिटणीस मनसे रेल्वे कामगार नेता, मध्य पश्चिम रेल्वे
ओव्हर आठ.
हा.
यांचं इथे आगमन झालेलं आहे. सुधीर सर.
हा, पंचवीसचा टार्गेट आहे.
आणि आता मात्र नक्कीच रंगत सुद्धा येणार आहे, कारण का ब्रह्मा, विष्णू आणि महेश तीन त्रिकूट, दोन त्रिकूट इथे आहेत.
अकरा बॉल सतरा पाहिजे.
ब्रह्मा आहे, विष्णू आहे आणि महेश मात्र आमच्या घरी गेले होते. त्यांना विनंती करतो व्यासपीठावर यायचं आहे, म्हणजे त्रिकूट पूर्ण होईल.
साला बॉलिंग टाकतो का काय माहिती बघ.
चार रन आहे.
तिकडे चौदा टाक.
एक
हा, खालून आहे.
हो हो काय शॉट मला एक धावेसाठी. आजकालची पोरं मोबाईल थोडा जुना झाला ना सुधीर सर, काही ते चलो आजकालची पोरं मोबाईल थोडा जुना झाला तरी नवीन मोबाईल घेतात. आणि आम्ही होतो की आमचा फुगा फुटला लहानपणी आणि ते चमनगोटी बनवायचो, बरोबर ना? तो एक काल होता. कोणी कोणी जास्त चमनगोटी पॅडी सर बनवलं असेल, चमनगोटी बनवलं पॅडी सरच, ते आता सुद्धा बनवतील.
चौदा रन.
असं विष्णू आहेत ते. धावसंख्या झाले
हा
लेगच्या साईडला.
लेगच्या साईडला.
अकरा धावा फलकावर लगावलेले आहेत.
हा. हा, लवली लवली धावला.
वंडी धावसंख्या झाले बारा धावा. वो भी क्या पल था लेकिन यार वो कल था.
आम्ही आहोत या साईडला, ते लोक तिथे आहेत.
ओहो रिव्हर्स शॉट अटेम्प्ट केलाय. रिव्हर्स शॉट मात्र सोडून सर काही तिचे सट्टा शॉट म्हणतात. रिव्हर्स शॉट म्हणजे सट्टा शॉट, लागला तर आबाद, नाही लागला तर आबाद ना.
लास्ट.
आणि आता मात्र दोन धावेसाठी धावसंख्या झाले चौदा धावा फलकावर लगावलेल्या आहेत.
दोन दोन. बारा बॉल अकरा पाहिजे.
दोन ओव्हर म्हणजे बारा चेंडू आणि अकरा धावा.
बारा बॉल अकरा.
थोडं सर काही चेंडू भाऊ बोलले म्हणजे देव बोलले. ज्याची बायको मुकी तो सर्वात सुखी. कोणाची बायको मुकी आहे इथे? हॅलो, कारण का ज्याची बायको मुकी तो सर्वात सुखी. धावसंख्या झाले चौदा धावा, बारा चेंडू आणि अकरा धावा. चांगला चेंडू अटेम्प्ट केला आहे. धाव भाग बसंती भाग, इज्जत का सवाल आहे.
यानंतर सिद्धिविनायक क्रीडा मंडळ संघाने तयार राहायचं.
चांगला सामना नक्कीच तुम्हाला पाहायला भेटेल. चांगली मॅच. ओहो, वाईट चेंडू, पंचाने मात्र नो चेंडू घोषित केला. चांगला प्लस केलाय खरोखर. चांगला माइंड चालवलेला आहे, चांगला माइंड त्यांनी सेट केलेला आहे. नोला मात्र वन डे आहे आणि पंचांचे दोन्ही हात समांतर. धावा मिळाल्या अवांतर.
वाईड आहे.
धावसंख्या जाईल अठरा धावा. जी
सात रन पाहिजे.
सात धावा बनवायच्या आहेत, अजून सात धावा.
हम्म. दोन आहेत.
आणि आता मात्र पंचाने दोन धावा घोषित केल्या आहेत, पाच धावा बनवायच्या आहेत.
पाच रन करायचे.
दहा चेंडू आणि पाच धावा, दहा चेंडू आणि पाच धावा बनवायच्या आहेत. हो, आता प्रेशर मात्र प्लेअर फिल्डिंग करणारा संघ असणार आहे.
वन डे आहे.
एक रन.
नऊ बॉल.
चार.
नऊ बॉल चार पाहिजेत.
आणि मान्यवरांचं इथे आगमन झालेलं आहे.
हा मान्यवर जा रे.
मान्यवर विनंती करतो की व्यासपीठावर यायचं आहे.
वाईट.
वाईड. तीन पाहिजेत.
सजीन.
दोन पाहिजेत.
तीन तीन चेंडू झाले. हो, फर्निचर लॉस, फर्निचर लॉस. फलंदाज बॅक टू the pavilion.
सहा बॉल तीन पाहिजे.
दोन धावा बनवायचे, दोन, आठ चेंडू आणि दोन धावा, आठ चेंडू आणि दोन धावा बनवायचे आहेत.
पाच बॉल.
आठ.
आणि आता मात्र स्ट्राईकला आलेले आहेत विशाल कदम, युनियन बँक व विजय नवनाथ मंडळाचे राष्ट्रीय कबड्डी खेळाडू विशाल कदम आता मात्र स्ट्राईकला आलेले आहेत. सुधीर वरखडे सरांचे सर्वात आवडते असे खेळाडू मैदानामध्ये विराजमान झाले आहेत. हो, चांगला शॉट मारलेला मित्रांनो, खरोखर अप्रतिम असा स्ट्रोक, शेवटपर्यंत नजर ठेवली. आता फक्त एक धाव. हो, चांगला शॉट. जिंकले संघाचे हार्दिक हार्दिक स्वागत.
जिंकलो.
आणि सुधीर वरखडे सरांना विनंती करतो की.